मित्रांनो नमस्कार. आज दहा जुलै दोन हजार चोवीसला महाराष्ट्र शासनाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. ती अशी, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत सविस्तर माहिती बघूया. महाराष्ट्र शासन वित्त विभाग मंत्रालय मुंबई येथून दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीसला एक जी आर निघालेला आहे. त्यात असे नमूद केले आहे की राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालीन कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याचा दर शेहेचाळीस टक्केवरून पन्नास टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीतील थकबाकीसह महा माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान कर करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते ज्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदान प्राप्त संख्या व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित मुख्य लेखा शीर्षकाखाली ज्या उपलेखा शीर्षकाखाली त्यांच्या सहाय्यक व अनुदानाबाबत खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेख शीर्षकाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदर सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक या ठिकाणी दिलेला आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. अशा प्रकारे मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एक जून दोन हजार चोवीसची आपले जे एरियस आहे तो सुद्धा आपल्या एक जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनामध्ये काढण्यात येणार आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.